काढला ना? याच्यावर तुम्ही एकही घर बांधला तर आम्ही बघा.
नाही, काम सगळं बंद आहे इथं कोणी
नुकसान यांचंच होणार आहे ना, नुकसान यांचंच होणार, पडणारच आहे, उगं पड बांधून
हा? आहे नुकसान, पण यांना कळतंय कुठे?
सर, यायला ज्यावेळेस बेसमेंट करायले ना, त्यावेळेस मी स्वतः येऊन इथं सांगितलेलं आहे.
हे तुमच्या लक्षात आले का नाही?
तर पण यांच्या लक्षात आलं नाही.
शासन म्हणजेच मॅडम आहे तिथं आता सध्या, म्हणजे लक्षात आलं का?
हो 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 हो.
या जागेचा निर्णय मॅडम घेणार आहे. म्हणजे गावातलं जर कोणी नेता म्हणत असेल तुम्हाला, सरपंच सरपंच म्हणतायत ना तुम्ही, तर त्यांनी हे निर्णय घेऊ शकत नाही.
हम्म, हम्म. हो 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 हो. नाही नाही, बरोबर आहे.
लक्षात आलं ना तुमच्या? तर मग मॅडम स्वतः येऊन इथपर्यंत तुम्हाला सांगतायत, तर मग ती गोष्ट समजायलाच पाहिजे तुम्हाला.
आट दिलेले आहेत त्यांनी.
सरपंच लोक गावातल्या गावातच राहणार, फक्त गावाच्या बाहेर थोडं जाणार आहे.
आता हे बघा, हा तेच तर सांगतो ना मग मॅडम.
हा. ते गाव ते ते दुसरं करा.
चला पलीकडे.
मॅडम, निवघा येथे सौर प्लॅन्टसाठी जे अतिक्रमण काढण्यात आलं होतं, किती घरांचं अतिक्रमण काढण्यात आलं होतं आणि किती शिल्लक आहे, काय सांगा?
मागच्या वेळेला आपण किती काढलं?
बावीस बावीस घर.
मागच्या वेळेला आम्ही याच ठिकाणी सौर ऊर्जा प्लांटला जी आपली जमीन दिलेली आहे या ठिकाणी आम्ही बावीस घरांचं अतिक्रमण काढलं होतं आणि चार एकर जमिनीवरचं म्हणजे शेत जमिनीवरचं अतिक्रमण काढलं होतं. आणि यावेळेला आत्ता जवळजवळ सतरा घरांचं आम्ही अतिक्रमण काढलेलं आहे. एक घर शिल्लक आहे, पण आमच्याकडे पुरेसा पोलीस बंदोबस्त नसल्यामुळे आम्ही हे काढू शकलो नाही, तर हे आम्ही नंतर काढणारच आहोत.